नमस्कार shetkari मित्रांनो, तुमचं Agri Wala या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. उन्हाळ्यामध्ये कमी खर्चात, कमी वेळेत, कमी पाण्यामध्ये जास्त उत्पादन मिळवून देणारे पीक म्हणजेच कोथिंबीर. तर कोथिंबीर लागवडीसाठी सर्वप्रथम जमीन ही पाण्याचा चांगला निचरा होणारी लागते. नांगरट करताना ती जमीन पूर्णपणे कोरडी लागते. नांगरट केल्यानंतर ते लोटरणे अतिशय गरजेचं आहे. ते लोटरून घेतल्यानंतर धाना कुठला निवडावा, तर 3 धने हे अतिशय उन्हाळ्यामध्ये चांगले ऊन क्षमता असणारे धने आहेत. त्यात 1 नंबर आंध्रा, कास्ती आणि देशी ह्या 3 धान्यापैकी कुठल्या तरी एका धान्याची लागवड ही उन्हाळ्यामध्ये केली पाहिजे. तर प्रति एकरी धना लागतो तो म्हणजे 40 किलो. आता लोटरल्यानंतर 40 किलो आपण धना असा इसकडला, त्यानंतर 4 बोटे अंतराहून खाली गेलं पाहिजे असे लोटरावे. लोटरल्यानंतर कोरड्यामध्येच stomp extra नावाचे तणनाशक आहे, ते कोरड्या रानातच फवारावे. ते फवारल्यानंतर आता पाणी एक 7 ते 8 तासानंतर पाणी देणे खूप गरजेचे आहे. 7 ते 8 तासानंतर पाणी द्यावे. पहिले 2-3 दिवस भरपूर पाणी द्यावे. एक कमीत कमी 4-5 तास तरी पाणी स्प्रिंकलर किंवा रेनपाईपने गेले पाहिजे. नंतर 2-3 दिवस पूर्ण पाणी दिल्यानंतर रोज कमीत कमी 1 तास तरी स्प्रिंकलरने किंवा रेनपाईपने पाणी गेले पाहिजे. नंतर 15-20 दिवस झाल्यानंतर उन्हाळ्यामध्ये सर्वप्रथम रोग येतो तो म्हणजे बुरशी. बुरशीसाठी बुरशी आली म्हणजे करपा येतो. करपा आला म्हणजे कोथिंबीर मरण पावते, म्हणजे पूर्ण साफ होते. त्यासाठी 10 ते 12 दिवसानंतर कॅब्रिटॉपचा एक हात घेणे गरजेचे आहे. त्यामुळे कोथिंबीर हिरवी राहील, मरणार नाही आणि काडी चांगली बनेल आणि पानाची संख्या वाढेल आणि पानं मोठी दिसून येतील. धन्यवाद.